नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण G M C Mumbai यांची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागामधली गट संवर्गासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये गट संवर्गासाठीचे पदे असणार आहेत आणि कुठल्या कुठल्या विभागामध्ये पदे आहेत तर ते देण्यात आलेलं आहे. टोटल जागा ज्या आहेत ते दोनशे अकरा असणार आहेत. G M C मुंबईची ही दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवार जे आहेत ते इथं अर्ज करू शकतात. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी काय असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर G M C Mumbai यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची गट संवर्गासाठीची दोनशे अकरा पदांसाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये जे आहे तर अर्ज करण्यासाठीचे जो आरक्षणाची तरतूद जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. मग बघू शकता, खेळाडू उमेदवार असेल तर त्यांना जर अर्ज करायचे असेल तर त्यांच्या संद आरक्षणासंदर्भात त्या तरतुदी आहेत. दिव्यांग उमेदवार असेल तर दिव्यांगासंदर्भातल्या आरक्षणाच्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अनाथ आरक्षणामधल्या अनाथ उमेदवाराच्या तरतुदी ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढचे जे उमेदवार आहेत, प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत, भूकंपग्रस्त उमेदवार आहेत, पदवीधर अंशकालीन कर्मचारी जे आहेत त्यांच्या संदर्भातल्या आरक्षणाच्या तरतुदी आहेत. याच्यामध्ये जे आहे तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर क्रायटेरिया जो आहे ते पात्रता तर ते तुम्हाला किमान दहावी पात्र असणं आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता जे आहे तर तुमची दहावी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस आहे. मागास प्रवर्गामधून असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. पदवीधर अंशकालीन असाल तर अठरा ते पंचावन्न आहे. त्यानंतर माजी म्हणजे स्वतंत्र सैनिक असाल तर पंचेचाळीस आहे. खेळाडू प्रावीण्य असाल तर त्रेचाळीस आहे. दिव्यांग उमेदवार असाल तर चाळीस टक्केपेक्षा जास्त तर त्यांना पण पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो. माजी सैनिकासाठीचं जे आरक्षण आहे तर ते देण्यात आलं आहे. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते कशा प्रकारचं असणार आहे, तर याच्यामध्ये शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी याची परीक्षा घेतली जाणार आहे. मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस, सामान्यांचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस असे पंचवीस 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 असे चार स्लॉटमधले चार सब्जेक्ट्स आणि शंभर प्रश्न दोनशे गुणासाठीची परीक्षा असेल. परीक्षेचा कालावधी जो आहे तर तो दोन तासाचा असणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे आयोजित केले जाणार आहेत आणि ही परीक्षा जी आहे ते दहावीच्या समकक्ष तसेच बारावीच्या समकक्ष जे लेवल जे आहे तर ती पातळी असणार आहे. त्यानंतर जे आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे आहेत ते तुमचा दहावीचा पुरावा लागणार आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकाचे वैध नॉन क्रिमिनल पाच दिव्यांग असाल तर त्याचा पुरावा, मग आरक्षणाची तरतुदी संदर्भातला जो पुरावा आहे तो मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, असे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. अर्ज करण्यासाठीचे परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार मागास आर्थिक दुर्बल घटकातून असाल तर नऊशे रुपये असणार आहे. माजी सैनिकांना नॉन रिफंडेबल म्हणजे परीक्षा शुल्कच नाही आहेत आणि परीक्षा शुल्क जे आहे ते नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीचे जे आहे तर त्याची तारीख जी आहे तर ती तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहेत. इच्छुक उमेदवार याच्यासाठी पात्र असणार आहेत. मग कुठल्या कुठल्या पदासाठी अर्ज म्हणजे ह्या जागा ज्या आहेत तो दोनशे अकरा, तर ते कुठले कुठले पद असणार आहेत ते आता आपण पाहणार आहोत सविस्तर. कक्षसेवक या पदासाठीची एकोणचाळीस जागा आहेत. तर मग सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर अनुसूचित जातीसाठीच्या जागा ज्या आहेत अनुसूचित जमाती, त्यानंतर विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, ढ, भटक्या जमाती ड, विमाप्र आहे, इतर मागास वर्ग आहे, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे, खुला प्रवर्ग आहे आणि एकूण ज्या जागा आहेत यानुसार जे आहे तर आरक्षण तरतुदीनुसार ह्या जागांची विभागणी आहे. त्यानंतर पुढच्या जे पदं आहेत ते सुरक्षा रक्षक पहारेकरीसाठी आहे, एकवीस पदे असणार आहेत. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते असणार आहे सहाय्यक स्वयंपाकीचं. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे हमाल मजूर या पदासाठीची आठ जागा असणार आहेत. वेतन श्रेणी त्याच्यासोबतच देण्यात आलेली आहे. त्या त्या पदानुसार वेतन श्रेणी जी आहे तर ती देण्यात आली आहे. शिपाई पदासाठीचे चौदा जागा आहेत आणि याच्यामध्ये वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर माळी पदासाठीच्या चार जागा आहेत. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते पोस्ट मॉस पोस्टमॉर्टम परिचरची एक जागा आहे. आयासाठीच्या सात जागा आहेत. त्यानंतर पुढचं जे आहे क्षकिरण सेवकसाठीच्या जागा आहेत. प्रयोगशाळा परिचरसाठीच्या जागा आहेत. प्रयोगशाळा सेवक अकरा जागा आहेत. त्यानंतर पुढचं जे पद आहे सेवकसाठीच्या आठ जागा आहेत. दवाखाना सेवकच्या दोन जागा आहेत. रुग्णपटवाहकच्या दोन जागा आहेत. अंधारगृह परिचरच्या चार जागा आहेत. संग्राहक परिचरच्या एक जागा आहे. प्राणी गृहपालची एक जागा आहे. न्हावीसाठीची एक जागा आहे. त्यानंतर भंडार कर्मचारीच्या चार जागा आहेत. पिजारीसाठीची एक जागा आहे. अशा जे प्रत्येक पदानुसारच्या जागांची संख्या जी आहे तर ती देण्यात आली आहे. त्यासोबतच वेतन श्रेणी आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. जी एम सी मुंबईची ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवार इथं अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याच्या संदर्भातली जर डिटेल हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याच्या संदर्भातली पण डिटेल तुम्हाला दिली जाईल. परंतु अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. परीक्षा शुल्क सांगितलेलं आहे, वयोमर्यादा सांगितलेलं आहे, शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, वेतन श्रेणी जी आहे तर ते त्या पदानुसार तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. गड्ड संवर्गासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.